श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामी चरणी प्रार्थना करते. आज मी तुम्हाला सांगणार आहे माता लक्ष्मी जी भगवती आहे, जी जी आपली कुलदैवत आहे, ती तुम्हाला तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो हीच मी माता लक्ष्मी मातेकडे तुमची प्रार्थना करते. आता मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे कन्यापूजन का करावं, कसं करावं, कन्या जी कन्यापूजन आहे तिला काय आपल्याला भेटवस्तू द्यायची आहे, कन्यापूजन केलं म्हणजे किती वर्षाच्या कन्याचे पूजन केल्याने आपल्या आपल्याला काय प्राप्त होतं याच्याबद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यामुळे माझा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघायचा. आता मी तुम्हाला सांगणार आहे नव नवरात्रीमध्ये कन्यापूजनला अत्यंत साधारण असं महत्त्व आहे, खूप पवित्र असं मानलं गेलेलं आहे. कारण की कन्या त्या काळामध्ये आपण नवरात्री जागरण करतो, उपवास करतो, दुर्गा सप्तशतीचे पाठ करतो, आराधना करतो, अखंड ज्योत आपल्या घरामध्ये लागलेली असते. त्यामुळे आपल्याला कन्यापूजन केल्याचं खूप म्हणजे खूप चांगल्या पटीने आपल्याला असं फळ प्राप्त होतं कन्यापूजन केल्याने. आणि सूक्ष्म रूपामध्ये आपल्या घरामध्ये जी आपली कुलदैवत आहे ती सूक्ष्म रूपामध्ये आपल्या घरामध्ये वास करते, त्यामुळे आपल्याला कन्यापूजन नक्कीच करायचं आहे. आता तुम्हाला सांगणार कन्यापूजन करताना तुम्हाला ज्यांच्या मनातल्या इच्छा पूर्ण होत नसतील, ज्यांच्या मनातली इच्छा जर तुम्हाला खरंच नवरात्रामध्ये पूर्ण करायची असेल तर नक्कीच त्या स्त्रीने किंवा स्त्रीने आपल्या घरामध्ये कन्यापूजन करायचं आहे. कन्यापूजन करण्याचं करण्याचं म्हणजे फळ आपल्याला खूप चार पटीने म्हणजे सात पटीने आपल्याला प्राप्त होतं आणि माता लक्ष्मी आपल्यावर सदैव तिचा अखंड वास राहतो आणि आपल्या घरामध्ये धन, वैभव, ऐश्वर आणि सुख समृद्धी नांदते. आणि आता तुम्हाला सांगणार आहे की भरपूर स्त्रियांना वेळ नसतो, आता कोणी जॉब करतं तर त्यामुळे त्यांना वेळ नसतो कन्यापूजन करण्याचं किंवा शक्य नसतं. तर तुम्ही काय करायचं आहे, ज्या मुलं ज्यांना त्यांना जेवू घालणं शक्य नसेल तर तुम्ही काय करायचं, तुमच्या अपार्टमेंटमध्ये तुमच्या गलीमध्ये जर मुली असतील त्यांना बोलवायचं आणि त्यांना त्यांची पूजा करून त्यांना एखादी भेटवस्तू किंवा दूध किंवा दूध द्यायचं किंवा दही म्हणजे दूध द्यायचं किंवा तुम्हाला एका खीर द्यायची, दही खीर वगैरे असं काहीतरी गोड वस्तू तुम्ही त्यांना खाऊ घालून त्यांची पूजा केली तरी सुद्धा चालेल. मनोभावाने केलेली पूजा ही माता लक्ष्मीपर्यंत नक्कीच जाते. आता दुसरं म्हणजे भरपूर स्त्रिया काय करतात, सौभाग्यवती स्त्रीला घरामध्ये बोलवतात, पण ह्या काळामध्ये म्हणजे नवरात्र उत्सवमध्ये नवरात्र उत्सवमध्ये कन्यापूजनला अत्यंत साधारण असं महत्त्व आहे आणि नवरात्र उत्सवमध्ये कन्याचीच पूजा केली जाते. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, कन्या ज्या मुली आहे त्या मुलींनाच तुम्हाला तुमच्या घरामध्ये पूजा करायला बोलवायची आहे, त्यांची ओटी भरायची आहे. आता तुम्हाला सांगते विषम संख्यामध्ये कन्यापूजन केल्याचं अत्यंत अत्यंत महत्त्व आहे. आता विषम संख्या कुठली ते सांगते. एक तुम्ही एक कन्यापूजन करू शकतात, तीन करू शकतात, पाच करू शकतात, सात करू शकतात, अकरा करू शकतात. या विषम संख्यामध्ये जर तुम्ही पूजा केली तर त्याचा फळ तुम्हाला चांगल्या सात पटीने प्राप्त होतं असं म्हणण्यात आलेलं आहे. आता कन्यापूजन म्हणजे ज्या मुली आहे त्या किती वर्षाच्या मुलीचं कन्यापूजन केल्याने आपल्याला काय फळ मिळतं हे तुम्हाला आता सांगणार आहे. बघा, दोन वर्षाची कन्याचं पूजन केलं तर आपल्या घरातले जे दारिद्र्य आहे ते नष्ट होतं, आपल्या घरामध्ये दारिद्र्यता समाप्त होते दोन वर्षाची कन्याचं पूजन केल्याने. आणि तीन वर्षाची कन्यापूजन केल्याने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते, सुख समृद्धी आपल्या घरामध्ये नांदते आणि आपलं घर सुख समृद्धीने भरतं. आणि चार वर्षाची मुलीचं जर आपण पूजा केली म्हणजे कन्येची पूजन केले तर आपल्या घरामध्ये आपल्या घरामध्ये आपल्या घराचं कल्याण होतं आणि आपल्या घरामध्ये कशाचीच कमतरता राहत नाही चार वर्षाच्या मुलीचं पूजन केल्याने. पाच वर्षाची मुलीचं जर पूजन केले ती रोहिणी समान मानली गेलेली आहे, रोहिणी स्वरूपात ती मानली गेलेली आहे पाच वर्षाची मुलीचं. त्याच्याने आपले जे रोग असतात त्यांची मुक्त मिळते, म्हणजे जे आपल्याला रोग झालेले असतात, आजार झालेले असतात त्यांच्यापासून आपल्याला मुक्तता मिळते असं म्हणण्यात आलेलं आहे. आता सहा वर्षाची जर कन्यापूजन आपण केलं तर क सहा वर्षाच्या ज्या कन्या असतात म्हणजे मुली असतात त्यांचं जर आपण कुल पूजा केली तर त्यांना कालिका माता स्वरूप मानलं गेलेलं आहे. त्यांची पूजा केल्याने आपल्याला राजयोग प्राप्त होतो असं म्हणण्यात आलेलं आहे. आता <coughs> त्याच्यानंतर तुम्हाला सांगते, सात वर्षाची जी मुलगी असते ती चंडिकाप्रमाणे मानली गेली, म्हणजे चंडिकेचं स्वरूप मानलं गेलेलं आहे. तर सात वर्षाची जर मुलीचं आपण पूजा केली, तिला नैवेद्य अर्पण केला, तिची ओटी भरली तर ती ऐश्वर ऐश्वर्याची प्राप्ती होते. आपल्या घरामध्ये धनवैभव वाढतं आणि आपल्या घरामध्ये कशाचीच कमतरता राहत नाही. आणि आठ वर्षाची जर मुलीचा आपण कन्यापूजन केलं तर आपल्याला काय मिळतं माहिती का तुम्हाला? तर ती शाकांबरी देवी म्हणून ओळखली गेलेली आहे आठ वर्षाची मुलगी. आणि तिच्या तिचं जर आपण पूजन केले, तिची ओटी भरली, तिला नैवेद्य म्हणजे तिला काहीतरी खायला दिलं तर आपल्या घरामध्ये विजय प्राप्त होतो. आणि दहा नऊ वर्षाची मुलीचं जर आपण कन्यापूजन केले तर आपल्या घरामध्ये दुर्गा देवी म्हणून तिचं दुर्गा देवी म्हणून ती ओळखली जाते नऊ वर्षाची मुलगी. आणि ती शत्रूचा नाश करते, म्हणजे जी शत्रुपीडा आहे, शत्रूचा तुम्हाला भय आहे त्याच्यापासून तुम्हाला मुक्तता मिळते आणि शत्रू शत्रूवर तुम्ही विजय प्राप्त करून देता नऊ वर्षाची मुलीचं जर तुम्ही पूजन केलं तर. आणि तुम्हाला आता सांगते, दहा वर्षाच्या मुलीचं जर आपण पूजा केली तर आपल्या घरामध्ये आपल्या घरा ती देवीला म्हणजे भगवती भवानी भवानी माता म्हणून ओळखली जाते दहा वर्षाच्या मुलीला. तर त्यामुळे काय होतं, दहा वर्षाची मुलीचं जर आपण पूजन केली, तिची ओटी भरली तर त्या त्याच्यामुळे आपल्या मनातल्या आणि आपल्या मनातल्या कामना पूर्ण होतात असं म्हणण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे ज्या मुलींना म्हणजे बघा आता लवकर पिरियड्स येतात तर त्या काय करायचं, मानसिक धर्म येतो तर त्यामुळे काय करायचं, दहा वर्षाच्या खाली मुली ज्यांना पिरियड म्हणजे ज्यांना प्रॉब्लेम येत नाही त्याच मुलींना तुम्हाला बोलवायचं आहे आणि त्यांना <clears throat> म्हणजे तुम्ही विचारून घ्या आणि तशाच मुलाची तुम्हाला पूजा करायची आहे. कारण की आता लवकर प्रॉब्लेम येतो, त्यामुळे <clears throat> तुम्ही ज्या मुलांना प्रॉब्लेम येत नाही त्या मुलींना तुम्हाला बोलवायचं आहे आणि त्यांची पूजन करायचं आहे. आता तुम्हाला सांगितलं नऊ दोन वर्षाची, तीन वर्षाची, चार वर्षाची कुठल्याही स्वरूप आहे आणि त्याचं फळ आपल्याला काय प्राप्त होतं. पण जर समजा तुम्हाला ह्या या वयातल्या मुल्या मुली मिळाल्या नाही, कुठल्याही वयाच्या किंवा कुठल्या व वर्षाच्या मुली मिळाल्या किंवा वयाच्या मुली मिळाल्या तरीसुद्धा तुम्ही त्यांची पूजन करायची आहे. आणि आता तुम्हाला दुसरं तुम्हाला सांगणार आहे, आपल्या घरामध्ये ज्या वेळेस ज्या कुंवारका आपण बसवतात तर त्या कुठल्या अष्टमीला आणि नवमीला अत्यंत साधारण म्हणजे महत्त्व आहे. ह्याच दिवसामध्ये म्हणजे या दोन दिवसामध्ये तुम्हाला कन्यापूजन करायचं आहे. खूप महत्त्व सांगितलेलं आहे आणि त्या स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये आपली कुलदैवत ही निवास करते आणि तिचा सूक्ष्म प्रकारे आपल्या घरामध्ये वास येतो आणि ती आपल्या घरामध्ये येऊन जाते असं म्हणण्यात आलेले आहे. कन्यांच्या रूपामध्ये ती आपल्या घरामध्ये प्रवेश करते. तर आता कन्यापूजन करताना तुम्हाला काय करायचं आहे, एक आता कन्यापूजन करताना अगोदर त्यांचे पाय धुवायचे आहे, स्वच्छ पाय धुवायचे, पुसून घ्यायचे. कन्यांना असं पाटावर वगैरे बसवायचं आहे, त्यांचे पाय धुवून त्यांच्यावर स्वस्तिक काढायचं आहे, कारण की ते आपल्याला देवी समान आपण त्यांची पूजा करणार आहे, त्यामुळे त्यांच्या पायावर स्वस्तिक काढायचं आहे कुंकवाने. आणि कुंकवाने स्वस्तिक काढल्यानंतर त्यांच्या डोक्यावर तुम्हाला छोटीशी अशी चुंदरी म्हणजे ओढणी जी लाल कलरची भेटते छोटंसं, ते तुम्हाला टाकायचं आहे. त्यांना हळदी कुंकू लावायचं आहे. एक तुम्हाला जे गिफ्ट द्यायचं असेल तुम्ही तुमच्या यथाशक्तीने तुम्ही काही पण दान देऊ शकतात, कपडे देऊ शकतात, कोण देऊ शकतात, पिना देऊ शकतात किंवा टिकल्यांचं पाकिट देऊ शकतात. लहान मुलींना जे काही आवडतं ते तुम्ही त्यांना दान द्यायचं आहे, त्यांना जेवू घालायचं आहे. नाही तुम्हाला जेवू घालता आलं तर मी तुम्हाला मगाशी सांगितलं, तुम्ही त्यांना दूध किंवा खीर सुद्धा खाऊ घालू शकता किंवा एखादा गोड पदार्थ देऊन त्यांची पूजा करू शकतात, तरी सुद्धा देवी प्रसन्न होते आणि भरभरून आशीर्वाद प्राप्त होतो. तर अशा प्रकारे तुम्हाला त्या मुलीची म्हणजे कन्याची पूजन करायचं आहे. देवी समान त्यांचे पाय म्हणजे त्यांचे त्यांचे त्यांचा नमस्कार करायचा आहे आणि आपल्या मनातलं त्यांना म्हणजे आपल्या मनातलं ते पाय प्रार्थना करताना म्हणजे त्यांचे चरण स्पर्श करताना तुमच्या मनात जे असेल ते मागायचं आहे. नक्कीच माता लक्ष्मी तुमचं मनातल्या सगळ्या इच्छा नक्कीच पूर्ण करणार, कारण की ती देवी स्वरूप ती आपल्या घरामध्ये प्रवेश करते आणि देवी स्वरूप ती आपल्या घरामध्ये आलेली असते कन्या, त्यामुळे आपल्याला त्यांची पूजन करायचे अशा प्रकारे. आता तुम्हाला सांगते तर त्यांना हळदी कुंकू लावून तुम्हाला तर पूजा करायचीच आहे, पण जी तुमच्या घरामध्ये जर मुलगी असेल, तुमची मुलगी असेल आणि तर त्या मुलीला काय तुम्हाला अर्पण करायचं आहे, तर तुमच्या घरामध्ये जर तुमची मुलगी असेल आणि जर नसेल तुम्हाला मुलगी आणि दुसरी असेल तरी सुद्धा चालेल. तर जर तुम्ही नऊ मुलींची पूजा करणार असणार तर एका मुलीला तुम्हाला नारळ द्यायचा आहे, कारण की नारळ हे शुभतेचं प्रतीक आहे, वैभवचं प्रतीक आहे, मंगलाचं प्रतीक आहे. त्यामुळे एका म्हणजे नऊ मुलींची जर तुम्ही पूजा केली तर एका मुलीला तुम्हाला नारळ द्यायचा आहे. दोन मुलींची तीन मुलींची करत असेल तर एका मुलीला तुम्हाला नारळ द्यायचा आहे, सर्वांना द्यायची गरज नाही, एकालाच द्यायचा आहे. आणि जर तुमच्या घरातलीच मुलगी असेल तर तिला तुम्हाला नारळ द्यायचा आहे, ते प्रसाद म्हणून ते फोडायचं आहे आणि तुम्हाला ते खायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला तुमच्या मुलीचं औक्षण करायचं आहे आणि त्या मुलीला तुम्हाला नारळ द्यायचा आहे. तर प्रत्येक स्त्रीने हे करायचं आहे, कारण की हे कल्याणे आपल्या घरामध्ये धन, वैभव, ऐश्वर, सुख समृद्धी नांदते, आपल्या घरी सुख शांतीने नांदताना आपल्या घरामध्ये कशाचीच कमतरता राहत नाही आणि कुलदेवीचा आशीर्वाद अखंड आपल्या घरामध्ये निवास करतो असं म्हणण्यात आलेलं आहे. त्यामुळे कन्यापूजनला अत्यंत साधारण असं महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही नक्कीच कन्यापूजन करा आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा नक्कीच पूर्ण करा. तुम्हाला जर माझं चॅनल आवडत असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.